शेतकऱ्यांची शेतकऱ्यांच्या तक्रारी घेऊन तुम्ही या ठिकाणी आलेला होतात, काय समाधान झालं?
हो. नाही, मी एकट्याने आलो. या जिल्ह्यामध्ये एकशे सतरा ठिकाणी आज शिवसेनेच्या वतीनं जेवढ्या राष्ट्रीयकृत बँका, पीक कर्ज देणाऱ्या बँका आहे, यांच्या व्यवस्थापकांकडे आम्ही जातोय. आम्ही याला पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शाळा अशा पद्धतीनं या मोहिमेचं नाव दिलेलं आहे. कारण बँका एका हिशोबाने पाहायला गेलं तर मी सगळ्या बँकावर आरोप करत नाही, परंतु काही बँकावर आणि काही बँकांच्या व्यवस्थापकावर माझा आरोप आहे की शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातो, शेतकऱ्यांकडून चिरीमिरीची अपेक्षा केली जाते, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं टाळमटाळी केली जाते आणि मग मोठ्या मुश्किलीनं महिना दोन महिन्यानं कर्ज मंजूर होतं. मला असं वाटतं, मला वेळेवर जर रुपया मिळाला तर तो महत्त्वाचा आहे. वेळेच्या नंतर मला पाच रुपये जरी मिळाले तरी ते माझ्या कामाचे नसतात. त्यामुळं कर्ज वेळेवर मिळालं पाहिजे. आज जून महिन्याचा मध्य आहे. खरं तर एप्रिल मेपासूनच सगळ्या कर्ज एप्रिल मेमध्येच हे कर्ज खरीपाचं वाटप होण्याची आवश्यकता असते, पण आज जून मध्यावरसुद्धा अनेक बँकांनी पन्नास टक्केसुद्धा क्रॉस केले नाही, काही काही तर अठरा वीस टक्क्यावर ह्या बँका आहेत. हा मग शेतकऱ्यांचं खाते होल्ड केलं जातं, शेतकऱ्यांचे आलेले विविध अनुदानाचे पैसे थांबवले जातात, मग रिजनल ऑफिसला तक्रारी कराव्या लागतात, काही बँक मॅनेजर वेगवेगळ्या पद्धतीनं भ्रष्टाचाराची मागणी करतात आणि या सगळ्यामुळं शेतकरी आज मेटाकुटीला आला आणि त्याच्याविषयी शिवसेनेनं हे जनआंदोलन पुकारलेलं आहे. हे जनआंदोलन एवढा महिनाभर चालू राहणार आहे आणि मला असं वाटतं या जनआंदोलनाच्या रेट्यामुळे निश्चित शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
अ, तुम्ही काही अधिकाऱ्यांची नावं घेतली, ते अधिकारी जाणीवपूर्वक त्रास देतात शेतकऱ्यांच्या, अशी तुमची तक्रार आहे.
बिलकुल दिलेलं आहे. काही ब्रँच आहेत या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ऑफिसेसच्या, त्याला योग्य धडा शिवसेना शिकवेल. मी सांगितलं की ज्या बँका अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं कर्ज वाटपास टाळाटाळ करतील त्या बँकेच्या फलकावर काळं फासू. आज फलकावर, उद्या बँकेच्या व्यवस्थापकाच्या तोंडावर सुद्धा काळं फासायला आम्ही मागं पडू, पण पहिला टप्पा बँकेच्या फलकावर राहील. आम्हाला व्यक्तिगत कोणत्याही अधिकाऱ्यांना त्रास द्यायचा नाही. आमचा उद्देश शेतकऱ्यांना कर्ज मिळालं पाहिजे हा आमचा उद्देश आहे. जर बँका टाळाटाळ करत झालं तर शिवसेना मला असं वाटतं कायदा हातात घ्यायला मागे पुढे पाहणार नाही.
काय अधिकाऱ्यांकडून काय आश्वासन देण्यात आलं? ज्या अडचणी आहेत त्यांनी काय सांगितलं? कधीपर्यंत हे प्रश्न मार्गी लागतील?
अडचणी नाही. माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांची रिकव्हरी मुद्दा मांडला जातो, मग मी म्हटलं बाकीच्या लोकांची रिकव्हरीचं काय प्रमाण आहे? आज एकीकडे देशाचे अर्थमंत्री एक अब्जावधी रुपये सेटराईट करतात आणि मग शेतकऱ्याचे काय नाही करत तुम्ही? इथं आता समजा या maharashtra ग्रामीण बँकेमध्ये आलो मी, शेतकऱ्यांची रिकव्हरी अठरा टक्के आणि बाकीची पाच टक्केच बाकी असं म्हणतात. तर माझं म्हणणं रक्कमेत मोजा ना. एका शेतकऱ्याला काय देतो आपण? पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाख. बाकीच्यांना काय देतो? पन्नास लाख, एक कोटी, दीड कोटी. त्याची रिकव्हरी आणि याच्या रिकव्हरीत फरक आहे. त्याचं किती पेंडिंग आहे? आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या याला शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. रिकव्हरी वगैरे विषय बाजूला ठेवा, शेतकऱ्यांना दिलं पाहिजे असं सरकारचे रोज मंत्री सांगतात, मुख्यमंत्री सांगतात. सिबिलमुळं कोणत्याही आद कोणत्याही शेतकऱ्याला थांबवलं नाही पाहिजे. हे सगळे नियम असताना बँक मॅनेजर स्वतःची मनमानी करतात.
अ, शेतकऱ्यांना वेगळा न्याय आणि उद्योगपतींना वेगळा न्याय हे तुमच्या निदर्शनास आलंय का?
बिलकुल आलेलं आहे सगळ्या ठिकाणी. मी काय उद्योगपतींच्या विरोधात नाही आहे, पण जो न्याय उद्योगपतींना लागतो तोच न्याय शेतकऱ्यांना लागला पाहिजे. कारण शेतकरी खरं तर आपला बळीराजा आहे. शेतकरी जगला तर सगळे जगेल, उद्योगसुद्धा जगेल. शेतकरी जगला नाही तर उद्योग कुठून जगणार आहे?
सर, शेतकरी आत्महत्यामध्ये छत्रपती sambhajinagar जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि मॅक्झिमम वेळ कारण अशी आलेली आहे की बँकेने कर्ज नाकारलंय. कसं बघताय दादा, आकडा वाढतोय शेतकरी आत्महत्येचा, पण बँक हे दोन
हे मागच्या काळामध्ये पावणे तीनशे आत्महत्या फक्त या मागच्या सहा महिन्यात झालेल्या आहेत. आणि परवाची sambhajinagar आतली जी आत्महत्या आहे ती तर बँकेच्या मॅनेजरच्या मस्तीमुळं, बेपर्वामुळं झालेली आहे. सिबिल खोटं सांगितलं, प्रत्यक्षात जास्त होतं त्या शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं मॉर्गेज करून घेतलं प्रॉपर्टीचं, परंतु शेतकऱ्याला कर्ज दिलं नाही आणि शेतकऱ्याला लाचेची मागणी या बँक मॅनेजरनी केली आणि म्हणून लाचेला एक लाख रुपये द्यायला त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. मग ते पाप कुठं फेडणारे बँकेचे मॅनेजर लोक येते. आणि जर अशा पद्धतीनं sambhajinagar चं नाव बदनाम या बँकेमुळे होत असेल तर या बँकेला धडा आम्हाला शिकवावा लागेल.
एकीकडे उद्योगपतींचे सोळा लाख कोटी रुपये माफ करण्यात येतात, पण शेतकऱ्यांना.
झालं ना ते झालं.
मला वाटतं तो विषय मी मांडलेला आहे.
पहिलाच प्रश्न घेतला.
सर
ठीक आहे, नाही प्रश्न पण घेतला.
किती दिलं काही माहिती?
मराठवाड्यामध्ये का सर?
पीक कर्ज प्रत्येक बँकाचे वेगवेगळ्या पद्धतीनं टक्केवारी आहेत. आता ही जी ग्रामीण बँक आहे ही पन्नास टक्क्याच्या वर गेलेली आहे, पण बाकी नॅशनलाइज बँका अजून वीसीच्या पारसुद्धा गेलेल्या नाही. जिल्हा बँकांनी बऱ्यापैकी कर्ज वाटप केलेलं आहे, पण राष्ट्रीयकृत बँकांची मस्ती, दादागिरी वाढत आहे मराठवाड्यामध्ये पूर्णपणे. आणि मला असं वाटतं या दादागिरीला निश्चित एक चांगल्या पद्धतीनं उत्तर शेतकऱ्यांच्या मार्फत शिवसेना देणार आहे.